केंद्रीय अर्थसंकल्पातील भरघोस मदतीमुळे महाराष्ट्राच्या विकासाचा वेग वाढला असा विश्वास प्रदेश भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी व्यक्त केला.
केवळ राजकीय स्वार्थासाठी फेक नॅरेटिव्ह फैलावून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याच्या एककलमी कार्यक्रमातूनच केंद्रीय अर्थसंकल्पाविषयी गैरसमज पसरवण्याचा विरोधकांचा डाव असला तरी जनतेनं आणि अर्थक्षेत्रानं या अर्थसंकल्पाचे भरघोस स्वागत केले असून महाराष्ट्राला भरघोस निधी देणाऱ्या या अर्थसंकल्पामुळे महाराष्ट्राच्या विकासाचा संकल्प गतिमान होणार आहे असा विश्वास प्रदेश भाजपाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. महाराष्ट्राला मिळालेल्या भरघोस निधीचा थांगपत्ताच न लागल्यानं विरोधकांनी सुरू केलेल्या गदारोळास अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी चोख उत्तरं दिली आहेत असंही ते म्हणाले. अर्थसंकल्प कसा समजून घ्यावा याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी लिहिलेले पुस्तक विरोधकांनी नक्की वाचावं असा खोचक सल्ला देखील केशव उपाध्ये यांनी विरोधकांना दिला. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी मागणी केल्यास या पुस्तकाच्या प्रती त्यांना मोफत वितरित करू असंही त्यांनी जाहीर केलं. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या सुरात सूर मिळवणं हे इंडी आघाडीची असहाय्यता असल्यानं केंद्रीय अर्थसंकल्पावर टीका करणं त्यांना भाग आहे अशी खोचट टिप्पणी करून विरोधकांनी आता तरी अर्थसंकल्प समजून घेतला असेल तर विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करू नये असं आवाहनही त्यांनी केलं.
हे पायाभूतसाठी 11 लाख कोटींचा एकूण महाराष्ट्रामध्ये, एकूण देशामध्ये मदत दिली गेली आहे. 3.5 लाख कोटी आत्तापर्यंत त्या शेतकरी सन्मान योजनेमध्ये दिले गेले. त्यामुळे राज्यनिहाय मदत मिळते, समाजातले वेगवेगळे घटक आहेत त्यांना मदत मिळते, वेगवेगळे कॉरिडॉर निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे जो सगळ्यांना विश्वासात घेऊन, म्हणजे जसा काशी कॉरिडॉर झाला तसे वेगवेगळे कॉरिडॉर निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे सर्वार्थाने सर्वांना सोबत घेऊन जाणारं सबका साथ सबका विकास असं सांगणारं, शब्दशः ते अंमलात आणणारं.
या पत्रकार परिषदेस माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, विशाल गायकवाड, डॉक्टर नारायण बनसोडे, शहर उपाध्यक्ष जय साळुंके, कार्यालय प्रभारी अनिल कंदलगी आदी उपस्थित होते.